पप्पा कोण
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, हां, किती भारी आहे बघ, छान छान वाटते का?
कोण आहे?
किती छान छान आहे शिवाजी महाराज. हो, ही भाला भाला मारतेत, बाण, तलवार, तलवार बघ, तलवार दिसली का? तलवार, ही तलवार आहे, ही ढाल आहे, ढाल दिसली का? ढाल, हां दिसली, हां बघ ती ही भाला. बघ हे कसं आहे, आहे का? ये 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 ये, दिसले का? तलवार कशी चालू आहे, तलवार, दांडपट्टा. ओके, असं दांडपट्टा असतं, दिसलं? दांडपट्टा, तलवार, असं असं खेळायचं. कसं तलवार, तलवार कशी खेळतात? अशी तलवार, असं असं इकडे बघ, असं, हां, अशी तलवार चालवायची असते.
बाबा
चल जय बाप्पा करू, या जय बाप्पा करू, ये इकडे, चल ये ये ये, चल येते मम्मी येते, तू चल चल इथं. हां बस खाली, खाली चल, चल माझ्यासोबत वर उभा राहा, चाल चल पुढे, ये इकडे, चल ये लवकर इकडे, इथं पाया पडायचं, इथं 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 पाया पडायचं, चल ये पाया पड. जय बाप्पा. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पुढे मी आणि Ishu नतमस्तक झालो आणि आमच्या कानावरती एक शब्द गुणगुणत होता, तो म्हणजे गड आला पण सिंह गेला.
बाबा
हा काय? हां, आतमध्ये नाही जायचं, आतमध्ये नाही जायचं. या जय केलं.